नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद live. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. वैभववाडी तुमली राष्ट्रीय महामार्गाच्या ठेकेदाराचा शहरवासियांना मनस्ताप. कणकवली आठवडा बाजाराला पावसाचा फटका. आणि आमदार शेखर निकम यांनी मान्सूनच्या पार्श्वभूमीवर चिपळूण शहराची केली पाहणी. आता पाहूया सविस्तर बातम्या. थरार, उत्कंठा आणि भावनांचे नाजूक पैलू उलगडणाऱ्या इथे ओशाळला मृत्यू या गाजलेल्या मराठी नाटकाचा अमृत महोत्सवी अर्थात 75वा प्रयोग मंगळवारी कास येथे होणार आहे. रंगभूमीवरील दिग्गज कलाकारांची उपस्थिती आणि रसिक प्रेक्षकांच्या भरभरून मिळणाऱ्या प्रेमामुळे हा प्रयोग संस्मरणीय ठरणार आहे. पाहूयात. स्वराज्याचे धाकले धनी छत्रपती संभाजी महाराजांचा धगधगता इतिहास 400 वर्षानंतरही तेवत ठेवण्याचं काम प्राध्यापक वसंत कानेटकर लिखित इथे ओशाळला मृत्यू या नाट्यकृतीने केलं आहे.
आज की नाही आम्ही आपल्याला एक गंमत सांगणार आहोत.
गंमत बाळराजांची.
ऐकावं तरी.
इतिहासातील धगधगत्या निखाऱ्याची जीवनगाथा सांगणाऱ्या या नाट्यकृतीची पताका फडकावत ठेवण्याचं काम शिवगणेश प्रोडक्शननं केलं आहे. आपल्या सहकलाकारांना सोबत घेऊन छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराज यांचा इतिहास नाट्यकृतीतून जागृत ठेवण्याचं कार्य शिवगणेश प्रोडक्शन करत आहे. हे नाटक पाहताना आपण इतिहासात असल्याचा भास होतो, एवढा जिवंतपणा या नाटकात आहे.
एका गोष्टीचं आम्हाला दुःख वाटतं. आपली ही शानदार मिरवणूक पाहायला आपले मरहूम पिताजी छत्रपती शिवाजी महाराज आज हयात असते तर.
स्वतः शहंशाह या घडीला आबासाहेब जिवंत असते तर त्याने याही पेक्षा शानदार मिरवणूक काढून रायगडावर नेलं असतं खुद्द आपल्याला.
संभाजी
औरंगजेब!
सांभाळून बोला छत्रपती महाराज.
कुणालाही जबान सांभाळून बोलायची आमची रीत नाही बादशाह सलामत. असद खान, उद्या सूर्योदयापूर्वी आमचे जबान छाटा. शहंशाहाला शायरीपेक्षाही छत्रपतींच्या शब्दाचाच भय जास्त वाटत आहे.
अच्छा, ते इंसान नहीं, ये शैतान है, शैतान.
नाही नाही हजरत, ये तो आपकी किताबत है. आम्ही वयोवृद्ध बापाला कैदेत ठेवला नाही की मक्क्याच्या यात्रेकरूचं सोंग साजवीत भावंडाला विश्वासघाताने ठार केलं नाही.
अरे तीरा बघ, तुझी मौत आली.
औरंगजेब, तू बेवकूफ आहेस. अरे मौत येणार येणार ती येईल कुठून? ती तर सतत आमच्या शेजारी उभी आहे.
या नाट्यप्रयोगाला जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवण्याचं स्वप्न उराशी बाळगून सातत्याने कार्यरत असणाऱ्या शिवगणेश प्रोडक्शनच्या कार्याध्यक्ष आणि या नाटकामध्ये महाराणी येसुबाईची भूमिका बजावणाऱ्या डॉक्टर सोनल लेले यांनी लवकरच शतकपूर्ती करून अटकेपार झेंडा लावण्याचा मानस अमृत महोत्सवी प्रयोगानिमित्त व्यक्त केला आहे.
पेलणं हे खूपच अवघड होतं आणि हे सगळे कलाकार ते उत्तमपणे करतायत, बोलतायत, त्यामुळे मलाही आनंद मिळतो हे नाटक बघताना. आणि पुन्हा माझ्याही आठवणीत त्यावेळच्या डॉक्टरनी 100 प्रयोगच केले त्याचे. डॉक्टरांना अंजनाचा त्रास झाला आणि डॉक्टरांनी नाटक सोडलं त्यावेळेला. पण त्या 100 नाटकांच्याही आठवणी खूप सुंदर आहेत, त्या पुन्हा एकदा जाग्या झाल्या, बरं वाटलं.
या कलाकारांनी आमच्या मनामध्ये धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज म्हणजे कोणतं पोलाद होतं त्याची जाणीव निर्माण केलेली आहे. या ठिकाणी जी समाधी आहे ही समाधी म्हणजे एक तेजाची समाधी आहे आणि ही या सर्व शंभू भक्तांना स्वातंत्र्याची, धर्मप्रेमाची, पराक्रमाची प्रेरणा देणारी समाधी आहे. याची जाणीव या कलाकारांनी अत्यंत उत्कृष्ट अभिनय करून आमच्या समोर सादर केली. याबद्दल त्यांचे आम्ही मनपूर्वक आभार मानतो. जय शंभूराजे.
चिपळूण शहरातील नागरिकांना पावसाळ्यात विविध समस्यांना सामोरं जावं लागतंय. त्यातच कोकणात मान्सूनपूर्व पावसाचं आगमन झालं आहे. या पार्श्वभूमीवरती आमदार शेखर निकम यांनी पाटबंधारे आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी, राष्ट्रीय महामार्ग अधिकारी, नगरपालिका अधिकारी, ST महामंडळ अधिकारी यांसह चिपळूण शहराची पाहणी केली. चिपळूण शहरातील नागरिकांना पावसाळ्यात मोठ्या प्रमाणावरती विविध समस्यांना तोंड द्यावं लागतंय. चिपळूण शहरात वशिष्ठी नदीच्या पुराचं येणारं पाणी व अतिवृष्टीमुळे शहरात पूरपरिस्थिती निर्माण होते. आमदार शेखर निकम पावसाळ्यात शहरात वशिष्ठी नदीला येणारा पूर व अतिवृष्टीमुळे चिपळूणवासियांना दरवर्षी होणारा त्रास कमी करण्यासाठी सातत्याने प्रयत्नशील आहेत. याच धर्तीवरती आमदार शेखर निकम यांनी अधिकाऱ्यांसोबत चिपळूण शहरातील पॉवर हाऊस, प्रांत office, Chiplun BSNL office, Markandi Gypsy corner, पेठमाप बाजारपेठेत नाईकपूल, मुरादपूर गणपती मंदिर येथील पाणी निचऱ्याची पाहणी केली. बहादूर शेखनाका येथील वशिष्ठी नदीवरील जुना ब्रिज व गणपती विसर्जन घाट पाहणी, एनरॉन ब्रिज दुरुस्ती पाहणी, चिपळूण ST आगार येथील आगाराची नवीन उभारण्यात येणारी इमारत व पाणी निचरा पाहणी, वांगडे मोहल्ला येथील ST निवारा शेड मारणे व पाणी निचरा यांची पाहणी केली. आमदार शेखर निकम यांनी पाहणी केलेल्या सर्व संबंधित ठिकाणांच्या समस्या तातडीने सोडवण्याबाबत व उपाययोजना करण्याबाबत अधिकाऱ्यांना सूचना दिल्या आहेत.
कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक.
राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभागाच्या भोंगळ कारभारामुळे वैभववाडी शहरातील छत्रपती संभाजी महाराज चौक परिसर सकाळी पाण्याखाली गेला होता. नगरपंचायत प्रशासनानं व पदाधिकारी यांच्या माध्यमातून तुंबलेली गटारं खुली करून शहरातील पाण्याचा निचरा करण्यात आला. सध्या जिल्ह्यात पावसाची संततधार सुरू आहे. वैभववाडी तालुक्यातही मुसळधार पाऊस कोसळत आहे. सोमवारी सायंकाळपासून तालुक्यात जोर आणखी वाढला होता. या मुसळधार पावसामुळे शहरात सर्वत्र पाणीच पाणी झालं. शहरातील पूर्वेकडील भागातील गटारं तुंबल्यानं छत्रपती संभाजी महाराज चौकात सर्वत्र पाणी साचलं होतं. तळेरे कोल्हापूर राष्ट्रीय महामार्गाचं काम करीत असताना संबंधित ठेकेदारानं गटारच बुजवलं होतं. त्यामुळे दत्त मंदिरकडून येणाऱ्या गटाराचा प्रवाह थांबला. त्यामुळे या भागात गुडघाभर पाणी साचलं होतं. अनेक दुकानांपर्यंत पाणी पोहोचलं होतं. या साऱ्या प्रकाराची माहिती नगरपंचायतीला समजल्यानंतर नगराध्यक्ष श्रद्धा रावराणे, बांधकाम सभापती रणजित तावडे, माजी उपनगराध्यक्ष संजय सावंत, मुख्याधिकारी प्रतीक थोरात हे घटनास्थळी पोहोचले. जेसीबीच्या सहाय्यानं ज्या ठिकाणी गटार तुंबलं होतं तो भाग खुला करण्यात आला. तसंच महामार्गाचं काम करीत असताना बुजवलेली गटारं पुन्हा खुली करण्यात आली. तासाभरानंतर साचलेल्या पाण्याचा निचरा झाला. त्यानंतर दुकानदारांनी सुटकेचा निश्वास सोडला. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभाग व ठेकेदार यांच्या नियोजनशून्य कारभारामुळे शहरवासियांचा रोष मात्र नगरपंचायतीला सहन करावा लागला.
ज्येष्ठ पत्रकार तथा सामाजिक कार्यकर्ते स्वातंत्र्य सेनानी वसंत उर्फ अण्णा केसरकर यांचा शताभिषेक सोहळा सावंतवाडी तालुका पत्रकार संघाच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. त्यांच्या 80व्या वाढदिवसाचं औचित्य साधून वृक्षारोपण व 80 सुपारी रोपांचं वाटप करण्यात आलं. त्यांच्या निवासस्थानी हा अभिष्टचिंतन सोहळा पार पडला. 80व्या वाढदिवसाचं औचित्य साधून तालुका पत्रकार संघाच्या वतीने वृक्षारोपण करण्यात आलं. तसंच 80 सुपारी रोपांचं वाटप करण्यात आलं. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख सीमाभाग लढ्यासह सामाजिक पत्रकारिता क्षेत्रातील अण्णा केसरकर यांच्या कार्याला उजाळा देण्यात आला. पत्रकार मंगल कामत, मोहन जाधव, प्राध्यापक रुपेश पाटील, विजय देसाई, राजेश मोंडकर, सचिन रेडेकर, अभिमन्यू लोंढे, गजानन नाईक आदींनी मनोगत व्यक्त करत शतकपूर्तीसाठी केसरकर यांना शुभेच्छा दिल्या. केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. उपस्थितांना श्री केसरकर यांच्या हस्ते सुपारीच्या रोपांचं वाटप करण्यात आलं. या प्रसंगी सिंधुदुर्ग जिल्हा पत्रकार संघ, मराठी पत्रकार परिषद, सावंतवाडी तालुका पत्रकार संघाच्या वतीने अण्णा केसरकर यांचा सन्मान करण्यात आला. अण्णा केसरकर यांनी उपस्थितांचे आभार व्यक्त करताना आजच्या पत्रकारितेत टिकून राहून निर्भीड व निपक्षपणे पत्रकारिता कशी करावी याविषयीचं मार्गदर्शन केलं. संघर्ष संकटाला न घाबरता धीरोदात्तपणे तोंड देण्याचा संदेश त्यांनी दिला. जिल्ह्यात पावसाचा जोर वाढलाय. काल रात्रीपासून पुन्हा पावसाने जोरदार सुरुवात केली आहे. मंगळवारी सकाळी देखील वाऱ्यासह जोरदार पाऊस होता. त्यामुळे कणकवली तालुक्यातील जानवली येथे एका घरावरती फणसाच्या झाडाची मोठी फांदी पडली. त्यामुळे घराचं मोठं नुकसान झालं आहे. यात कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र घराचं मोठं नुकसान झालं आहे. पाहूयात.
सकाळी 6 वाजता झाड पडलं आणि मम्मी माझी 10 मिनिटाच्या अगोदरच आतमध्ये किचनमध्ये जाऊन आली. सुदैवाने तिचा जीव वाचला.
सकाळी 6च्या सुमारास प्रचंड वादळ होतं आणि त्या वादळाने मागचं जे झाड होतं त्याची फांदी हे यांच्या घरावरती पडली आणि सगळी घरातली व्यक्ती सगळी निद्रावस्थेत होती. त्यामुळे तो कुणाच्या लक्षात आलं नाही की काय झालं ते. नंतर बाहेर जेव्हा येऊन बघितले तर त्यांच्या घरावरती फणसाची फांदी पडली होती आणि प्रचंड प्रमाणात नुकसान झालं आहे. त्यांचे पत्रे, भिंती वगैरे सर्व भरपूर प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तर मी शासनाकडला किंवा इथल्या स्थानिक पातळीवर जे प्रशासन आहे त्यांना विनंती करतो की त्यांना यांना थोडीफार मदत म्हणजे प्रचंड प्रमाणात मदत करावी अशी विनंती करतो त्यांना.
कुडाळ तालुक्यातील नारूर गावात साजरा करण्यात येणारा खापरोत्सव भक्तिभावात संपन्न झाला. कुडाळ तालुक्यातील नारूर हे गाव रांगणागडाच्या पायथ्याशी असून या गावामध्ये दर 2 वर्षानंतर खापरोत्सव साजरा केला जातो. 25 आणि 26 मे या 2 दिवशी खापरोत्सव साजरा झाला. या खापरोत्सवास सिंधुदुर्गसह गोवा, कोल्हापूर, मुंबई आदी परिसरातून भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते. दर 2 वर्षांनी साजरा होणारा खापरोत्सव आगळ्या वेगळ्या पद्धतीनं साजरा केला जातो. त्यानिमित्त संपूर्ण नारूर गावामध्ये भक्तिमय वातावरण निर्माण झालं होतं. या गावची ग्रामदेवता श्रीदेवी महालक्ष्मी या मंदिरामध्ये हा खापरोत्सव साजरा केला जातो. मालवणी कवी दादा मडकईकर यांच्या सुरुंगेचो वळेसार मालवणी काव्यसंग्रह व 450 म्हणींच्या संग्रहाचं प्रकाशन ॲडव्होकेट शेलार यांच्या हस्ते संपन्न झालं. पु ल देशपांडे साहित्य अकादमी लोककला दालन, सयानी रोड, प्रभादेवी, मुंबई येथे हा सोहळा संपन्न झाला. पाहूयात.
माहिती तंत्रज्ञान व सांस्कृतिक कार्यमंत्री तथा पालकमंत्री मुंबई उपनगर ॲडव्होकेट आशिष शेलार यांच्या हस्ते सुरुंगेचो वळेसर मालवणी काव्यसंग्रह व 450 म्हणींचा संग्रहाचे प्रकाशन करण्यात आलं. यावेळी सुरुंगेचो वळेसर या पुस्तकात केवळ शब्द नाहीत तर कोकणातील मातीचा सुगंध, मालवणी भाषेचा गोडवा आणि पारंपरिक संस्कृतीचा अनमोल ठेवा आहे. हा काव्यसंग्रह मालवणी बोलीच्या जतनासाठी निश्चितच उपयुक्त ठरेल असे गौरवोद्गार मंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी यावेळी काढले.
दादा मडकईकर आणि माझा परिचय जुना आहे. आम्ही एका जिल्ह्यातले आहोत. इथे साळगावकर आहेत, चिंदरकर आहेत, ही सगळी मंडळी, आम्ही सगळे बरीच लोक असतील अजून, दळवी आहेत, ही सगळी आम्ही एका जिल्ह्यातली लोक आहोत. आणि मुंबईवर असं म्हटलं तर चूक होणार नाही की स्वाभाविक पगडा कोकणाचा आहे आणि त्यात पण आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा आहे, त्यात पण तळ कोकणाचा आहे. असं आम्ही आपलं पुढे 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 जात असतो. पण आज मित्रांनो मुद्दामून आनंद या गोष्टीचा आहे की दादा मडकईकर हा खरं तर हेच असंच म्हणायला पाहिजे,
अरे काय माका वाव म्हटलं ते बघ नाही. माका सगळे हे जात आहे.
ते प्रेमाने, पण मंत्र्याक अक्कल नसा असं कोणी म्हणून म्हणून म्हणतो की दादा हे एकमेव आता मालवणी उत्कृष्ट कविता लिहिणारे या महाराष्ट्रातले एकमेव कवी आहेत.
नाही नाही.
अन्य कवींना मी काही कमी लेखत नाही, पण माझं कोकण, माझं सिंधुदुर्ग, माझं गाव याचे बारकावे ओळखले पाहिजे. मग पान आठवलं तर अळवाचं पान आठवलं पाहिजे, जेवणातल्या स्वयंपाकाची गोष्ट आठवली का पेज आठवली पाहिजे, भाताबरोबर काय खायचं म्हटल्यावर बांगडा आठवला पाहिजे, आणि मग कवितेत कुर्ली पण असली पाहिजे. असं कोकण आणि सिंधुदुर्ग जो रोज जगतोय आणि जे दादा जगासमोर मांडतायत, या जगासमोर माझ्या मालवणी भाषेला यश मिळवून देण्यासाठी झटणारा एक सैनिक म्हणजे आमचे दादा मडकईकर आहेत. आणि प्रतिकूल परिस्थितीमध्ये आहे. त्याचं कारण दादांनी अपेक्षा केली की नाही मला माहित नाही की कधी त्यांना सरकारी अवॉर्ड मिळावा, त्यांना अजून कुठला तरी पुरस्कार लगेच मिळावा.
पण त्यांनी हे नक्की ठरवलं आपल्या आयुष्यात की माझी मालवणी, माझी मायबोली ही मला लोकांपर्यंत, जगापर्यंत पोहोचवायची आहे. आणि केवळ तेवढंच मला दादा तुमच्यातला हा प्रतिकूल परिस्थितीत मी उभा राहीन आणि माझी संस्कृती, माझी मायबोली, माझी भाषा याला मी जगासमोर मांडीन म्हणजे मांडीनच, ही भूमिका मला आपली तुमच्यातली भावना.
दादा मडकेकर यांनी चान्यांची फुला, आबोलीचो वळेसर, कोकण हिरवेगार असे मालवणी काव्यसंग्रह लिहिले असून आणखीन एका काव्यसंग्रहाची भर त्यात पडली आहे. कोकणच्या समृद्ध परंपरेचं संचित या पुस्तकाद्वारे नव्या पिढीपर्यंत पोहोचणार आहे.
एक दिवशी साहेबांचा म्हाका फोन येयलो आनी साहेबांनी सांगलें, या आनी म्हाका जरा कविता म्हणून दाखया. मग साहेबांनी मी कविता म्हटलं, तर म्हणून दाखयलं. तरी म्हणलं, तू खंय होतं जडान? तर म्हाका साहेबांनी विचारलें. म्हटलं असंही मी म्हटलं तुला कोणी बोलवलं का जाते कविता म्हणते, ते एक आनंद मिळत राहता. म्हण साहेबांनी आज म्हाका माझ्या एवढो आनंद झालो की म्हाका आता बोलायक नासतना माझो कार्यक्रम मुंबईत गेलो. साहेबांनी जनरली काय असता, तुम्ही हॉल घ्या, पाहुण्यांनी बोलया, त्यांची उसनवारी करा, त्यांची तिकट्या काढून द्या, सगळं असा करूचा लागता. म्हाका हे पण माहीत नाही की कार्यक्रम खंय आतो. साहेबांनी एवढ्या घर कार्यक्रम घडवून हाडलो, त्याबद्दल त्यांचे मी आभारी म्हणतो. आणि दुसरा म्हणजे त्यांच्या सगळ्या सहकार्यांचे आणि आभार म्हाका मानूकच होईल त्याशिवाय जावचा ना ते डिंगणकरांचे, त्यांच्यामुळे हो कार्यक्रम घडून येलो. आणि त्यांना मी बिचाऱ्याने एकदा सांगले की असं साहेबांचं माझं पुस्तक प्रयोजन करा, दादा बघतो त्यांच्या सवडीनुसार, आणि त्यांनी हा आज घडवून आणलो कार्यक्रम. तू पावस मी पावस, पावस भरा नेलो, सुक्या मनार पाना पानार पावस पडान गेलो, सुक्या मनार पाना पानार पावस पडान गेलो. पावस तुझ्या डोळ्यात, पावस तुझ्या केसात, हळदीच्या अंगार पावस पडान गेलो. आबोले चोवळे सार, आबोले चोवळे सार, पावस भिजून गेलो, सुक्या मनार पाना पानार पावस पडन गेलो. मोराच्या पाखार उक्षेच्या ढाकार, मोराच्या पाखार उक्षेच्या ढाकार, चुडताच्या खोपील सरसरावून गेलो. अळवाच्या पानार, अळवाच्या पानार नाच नाचन गेलो, सुक्या मनार पाना पानार पावस पडन गेलो.
जिल्ह्यात सुरू असलेल्या पावसाचा फटका अनेक आठवडा बाजारांना बसलाय. कणकवली आठवडा बाजारातही पावसामुळे वर्दळ खूपच कमी असलेली पाहायला मिळाली. पाहूयात. कणकवली आठवडा बाजार नेहमीच गजबजलेला असतो, मात्र पावसामुळे बाजारात तसा शुकशुकाटच पाहायला मिळाला. याचा फटका फेरीवाले तसंच छोट्या मोठ्या विक्रेत्यांना बसला.
शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. वैभववाडी तुमली राष्ट्रीय महामार्गाच्या ठेकेदाराचा शहरवासियांना मनस्ताप. कणकवली आठवडा बाजाराला पावसाचा फटका. आणि आमदार शेखर निकम यांनी मान्सूनच्या पार्श्वभूमीवर चिपळूण शहराची केली पाहणी. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज, कोकणचं नंबर 1 महाचॅनल kokansad Live. धन्यवाद.